हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? पंधरा टक्के all India quota B M S B H M एससाठी provisional merit list आलेली आहे तिसऱ्या राऊंडसाठी आणि सीट मॅट्रिक्स देखील आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? तिसऱ्या राऊंडसाठी किती विद्यार्थ्यांनी नव्याने रजिस्ट्रेशन केलेले आहे, पहिल्या राऊंडला किती केले होते, दुसऱ्या राऊंडला किती केले होते, हे सर्व ओव्हरऑल आपण पाहणार आहोत. आणि सीट मॅट्रिक्समध्ये किती सीट्स राहिलेले आहेत प्रायव्हेट बी एम एस आणि प्रायव्हेट बी एच एम एससाठी आपण ते पाहणार आहोत. आणि नवीन कॉलेज आलेले आहेत प्रायव्हेट बी एम एस आणि बी एच एम एससाठी पंधरा टक्क्यामध्ये, तर त्याच्या सीट्स किती आहेत पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये आपण ते पाहणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी काय पाहणार आहोत? पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल बी एम एस आणि बी एच एम एससाठी आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आला होता आपण तो देखील पाहणार आहोत. आणि सगळ्यात शेवटचं, ज्या ज्या विद्यार्थ्यांना पंधरा टक्के ऑल इंडिया कोटामध्ये बी एम एस किंवा बी एच एम एसचं कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी जरी रिटेन्शन फॉर्म भरला असेल तर अशा विद्यार्थ्यांना काय करायचे आहे, ते इलिजिबल आहेत का, आपण ते देखील थोडक्यात पाहणार आहोत. आणि लास्ट, मी कॉलेजची लिस्ट अशी तयार केलेली आहे बी एम एस प्रायव्हेटसाठी, त्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आणि पंधरा टक्क्याचा कट ऑफ मी शेअर केलेला आहे, तो देखील सेकंड राऊंडचा, त्यानुसार तुम्ही चॉईस फिलिंग करू शकतात. आणि कॉलेजची लिस्ट ही संध्याकाळी तुम्हाला भेटून जाईल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S पंधरा टक्के all India quota seat matrix आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे, आपण ते पाहणार आहोत तिसऱ्या राऊंडसाठी. ओके, यानंतर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी चॉईस फिलिंग कशी करायची आहे ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. यानंतर नवीन कॉलेज आले बी एम एस बी एच एम एससाठी आपण ते देखील पाहू आणि सीट्स पाहू. एक्सपेक्टेड तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ काय येईल B M S B H M S प्रायव्हेटसाठी आपण ते देखील पाहणार आहोत. सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आहे तो देखील थोडक्यात डिस्कस करू. आणि माझी लिस्ट पंच्याऐंशी टक्के आणि पंधरा टक्क्याला अनुसरून राहील, ती कशी ते तुम्हाला मी थोडक्यात शेवटी सांगणार आहे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला पहिला टॉपिक काय आहे? पंधरा टक्के all India quota provisional merit list ही आलेली आहे तिसऱ्या राऊंडसाठी. तर किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन एक्स्ट्रा केलेले आहेत गेल्या राऊंडच्या तुलनेत? सो गाईज, पहिल्यांदा पहा, पहिल्या राऊंडसाठी रजिस्टर किती विद्यार्थ्यांनी केले होते? तीन हजार आठशे बासष्ट एवढ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते. आणि सेकंड राऊंडला किती विद्यार्थी वाढले? चार हजार पाचशे एक्केचाळीस, म्हणजेच या ठिकाणी सेकंड राऊंडला सहाशे एकोणऐंशी विद्यार्थी वाढले, हे इन्क्रीज झाले. आलं लक्षात? यानंतर दरवर्षी दोनच राऊंड होतात, तर यावर्षी तिसरा राऊंड कंडक्ट करण्यात आलेला आहे. रिझन आहे नवीन कॉलेज आल्यामुळे, ते कसे ते देखील मी तुम्हाला सांगेल. ओके, सो गाईज, तिसऱ्या राऊंडला रजिस्टर केलेले विद्यार्थी टोटल किती झाले? पहिला, दुसरा आणि तिसरा राऊंड मिळून पाच हजार विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. सो नाव थर्ड राऊंडचे रजिस्ट्रेशन एक्स्ट्रा किती वाढलेले आहेत? चारशे एकोणसाठ. चारशे एकोणसाठ विद्यार्थी एक्स्ट्रा वाढलेले आहेत. ते पण कशामुळे? दोनशे शहाऐंशी मार्काला बी एम एसचं कॉलेज भेटल्यामुळे आणि बी एच एम एसचं कॉलेज एकशे ऐंशीला भेटल्यामुळे. पण त्यांना माहीत नाही सीट्स किती आहेत आणि कट ऑफ किती राहणार आहे. सीट जरी इन्क्री कट ऑफ, विद्यार्थी जरी वाढले तरी सीट्स या कमीच आहेत. कट ऑफ काय राहील ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो गाईज, यानंतर दुसरा टॉपिक पहा. पंधरा टक्के all India quota B M S B H M S साठी नवीन कॉलेजेस ऍड झालेले आहेत. सीट्स किती आहेत आपण ते पाहू पंधरा टक्क्यासाठीच बरं का, ओनली पंधरा टक्के. सो गाईज, बी एम एस साठी सात नवीन कॉलेज ऍड झालेले आहेत प्रायव्हेटचे आणि टोटली त्र्याहत्तर सीट्स आहेत या ठिकाणी. ओके, आणि बी एच एम एस साठी बारा कॉलेजेस ऍड झालेले आहेत, तर टोटली एकशे पन्नास जागा वाढलेल्या आहेत ओनली पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये. आलं लक्षात? आता वन बाय वन डिस्कस करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा बी एम एस चे कॉलेजेस सांगतो, यानंतर बी एच एम एस चे कॉलेजेस पाहू. ओके, सो गाईज, बी एम एसचं एक नंबरचं कॉलेज पहा, एकतीस एकोणसाठ कॉलेजचा कोड आहे, रुरल इन्स्टिट्यूट आयुर्वेदिक कॉलेज जे की साताऱ्याचे आहे. या ठिकाणी सात जागा आहेत. मी फक्त तुम्हाला पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याबद्दलच डिस्कस करत आहे. ओके, सो गाईज, यानंतर दुसरं पहा, दुसरं कॉलेज आहे एकतीस अठ्याहत्तर कॉलेजचा कोड आहे संतोषी माता बी एस आयुर्वेदिक कॉलेज येवल्याचं आहे, हे की नाशिकचं कॉलेज आहे. या ठिकाणी पंधरा जागा आहेत. ओके, यानंतर तिसरं कॉलेज आहे एकतीस शहाऐंशी श्री एकनाथराव खडसे आयुर्वेदिक कॉलेज जे की जळगावचं आहे. या ठिकाणी देखील नऊ कॉल नऊ सीट्स आहेत. यानंतर चौथं कॉलेज आहे एकतीस एकोणतीस कॉलेजचा कोड आहे समर्थ आयुर्वेदिक कॉलेज जुन्नरचं आहे, हे कॉलेज पुण्याचं आहे. या ठिकाणी नऊ जागा आहेत बी एम एस प्रायव्हेटसाठी. यानंतर पुढचं कॉलेज आहे बत्तीस चौसष्ट कॉलेजचा कोड आहे M U P S Ayurvedic college जे की रिसोडचं आहे, वाशिममधलं कॉलेज आहे आणि या ठिकाणी नऊ जागा आलेल्या आहेत. यानंतर सहावं कॉलेज आहे बत्तीस त्र्याऐंशी श्री गजानन आयुर्वेदिक कॉलेज जे की बुलढाण्याचं आहे, या ठिकाणी नऊ जागा आहेत. ओके, यानंतर सगळ्यात शेवटचं कॉलेज आहे बी एम एस साठी तेहतीस एक्क्याण्णव राष्ट्रप्रिय आयुर्वेदिक कॉलेज जे की छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे, या ठिकाणी पंधरा जागा आहेत. म्हणजेच इन शॉर्ट या ठिकाणी त्र्याहत्तर जागा वाढल्या पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा बी एम एस साठी. आलं लक्षात? समजलं? बी एम एस चे नवीन कॉलेज नोट डाऊन केले. आता यानंतर बी एच एम एस पहा गाईज, बी एच एम एस साठी बारा कॉलेजेस आहेत ऍड आणि एकशे पन्नास सीट्स आहेत, ते देखील सांगतो तुम्हाला. मी फक्त कोड आणि डिस्ट्रिक्ट सांगेल तुम्हाला. ओके, व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे कट ऑफ देखील सांगायचा आहे. ओके, सो गाईज, एक नंबरचं कॉलेज आहे त्रेचाळीस सदोतीस जे की बीडचं कॉलेज आहे, या ठिकाणी तेरा जागा आलेल्या आहेत. ओके, यानंतर दुसरं कॉलेज आहे एक्केचाळीस सोळा कॉलेजचा कोड आहे, हे कॉलेज सांगलीचं आहे, या ठिकाणी आठ जागा आहेत. बी एच एम एस होमिओपॅथी बद्दल डिस्कस करत आहोत आपण. ओके, यानंतर तिसऱ्या नंबरचं कॉलेज आहे एक्केचाळीस एकवीस जे की नाशिकचं कॉलेज आहे, या ठिकाणी बी एच एम एस साठी पंधरा जागा आहेत.
जे की नवीन कॉलेज आलेलं आहे. एक्केचाळीस तेवीस कॉलेजचा कोड आहे. हे कॉलेज धुळ्याचं आहे. या ठिकाणी नऊ बी एच एम एस साठी जागा आहेत. ओके, यानंतर पाचवं कॉलेज आहे एक्केचाळीस चौवेचाळीस. एक्केचाळीस चौवेचाळीस कॉलेजचा कोड आहे. हे सोलापूरचं कॉलेज आहे. हे कॉलेज फक्त आणि फक्त मुलींसाठी आहे, वुमन्स ओनली. हे फक्त कॉलेज मुलींसाठी आहे. कॉलेज ॲव्हरेज मधलं आहे आणि या ठिकाणी पंधरा मुली लागू शकतात बी एच एम एस प्रायव्हेटसाठी. कॉलेजचा कोड एक्केचाळीस चौवेचाळीस आहे, लक्षात राहू द्या. ओके, यानंतर सहावं कॉलेज आहे एक्केचाळीस पंचेचाळीस कॉलेजचा कोड आहे. हे कॉलेज जळगावचं आहे बी एच एम एसचं. या ठिकाणी तेरा जागा आहेत. ओके, यानंतर सातवं कॉलेज आहे एक्केचाळीस अठ्ठेचाळीस कॉलेजचा कोड आहे. हे अहिल्यानगरचं कॉलेज आहे. या ठिकाणी बारा जागा आहेत, म्हणजेच अहमदनगरचं. ओके, यानंतर आठवं कॉलेज आहे एक्केचाळीस बावन्न. हे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरचं कॉलेज आहे. या ठिकाणी आठ सीट्स आहेत बी एच एम एस साठी. ओके, यानंतर नववं कॉलेज आहे एक्केचाळीस चोपन्न कॉलेजचा कोड आहे. हे कॉलेज साताऱ्याचं आहे. या ठिकाणी सहा सीट्स आहेत. ओके, यानंतर दहावं कॉलेज आहे एक्केचाळीस सत्तावन्न, जे की कोल्हापूरचं कॉलेज आहे. या ठिकाणी आठ सीट्स आहेत बी एच एम एस साठी. यानंतर अकरा नंबरचं कॉलेज आहे त्रेचाळीस शेहेचाळीस, हे जालनाचं कॉलेज आहे. या ठिकाणी तेरा सीट्स आहेत. ओके, बी एच एम एस साठी. यानंतर सगळ्यात शेवटचं कॉलेज आहे एक्केचाळीस एकाहत्तर, जे की कोल्हापूरचं कॉलेज आहे. या ठिकाणी बी एच एम एस साठी पंधरा जागा आहेत. म्हणजेच ओव्हरऑल बारा कॉलेजेसमध्ये एकशे पन्नास सीट्स या ऍड झालेल्या आहेत बी एच एम एस प्रायव्हेटसाठी पंधरा टक्के ऑल इंडिया कोटामध्ये. आलं लक्षात? पंधरा टक्के all India quota B M S नवीन कॉलेज सीट्स आणि पंधरा टक्के all India quota B H M S colleges आणि सीट्स आपण पाहिलेलं आहे. आलं लक्षात? आता यानंतरचा टॉपिक काय आहे आपला? पंधरा टक्के all India quota B M S B H M S तिसऱ्या राऊंडसाठी सीट मॅट्रिक्स आलेला आहे. यामध्ये ओल्ड आणि नवीन कॉलेजच्या सीट्स किती राहिल्यात आपण त्या पाहू थोडक्यामध्ये. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा बी एम एस प्रायव्हेटचे टोटली कॉलेज आता किती झाले? एकशे सतरा कॉलेजेस झाले. सो नवीन कॉलेज सात ऍड झालेले आहेत. किती? नवीन सात कॉलेज ऍड झालेले आहेत. तर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी या राऊंडला म्हणजे तिसऱ्या राऊंडला टोटली सीट्स आहेत दोनशे दहा. यामध्ये नवीन कॉलेजच्या जागा आहेत आणि जुन्या कॉलेजच्या देखील जागा आहेत. ओके, सो गाईज यानंतर पहा ओल्ड बी एम एस कॉलेज म्हणजे जुने कॉलेज किती होते? एकशे दहा. एकशे दहा कॉलेज एकशे दहा कॉलेजेसमध्ये एक साधारणतः एकशे सदोतीसच जागा शिल्लक राहिलेल्या आहेत बी एम एस प्रायव्हेटसाठी. पण यामध्ये फक्त सत्याहत्तर कॉलेजच्या जागा राहिल्या आहेत बरं. काही एकशे सदोतीस ज्या जागा आहेत फक्त सत्याहत्तर कॉलेजच्या जागा राहिलेल्या आहेत. काही कॉलेजला आता जागा पण नाहीयेत, त्या ठिकाणी मी शून्य केलेलं आहे लिस्टमध्ये तुम्हाला. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा न्यू बी एम एस चे कॉलेजच्या सात कॉलेज आलेले आहेत नवीन बी एम एस साठी. तर त्या कॉलेजच्या सीट साईज त्र्याहत्तर. सो टोटली सीट्स किती झाल्या? दोनशे दहा. ओल्ड प्लस न्यू म्हणजेच दोनशे दहा जागा आहेत ओनली बी एम एस साठी, ओनली बी बी एम एस प्रायव्हेटसाठी. म्हणजे कॉलेजला अपग्रेड होतील विद्यार्थी आणि काही नव्याने लागतील, त्यामुळे कट ऑफ हा हाय राहील. ओके, सो गाईज, यानंतर पहा, बी एच एम एस प्रायव्हेटसाठी चोपन्न कॉलेजेस आहेत टोटल. आत्ता नवीन कॉलेज हे बारा ॲड झालेले आहेत, तर टोटली सीट्स एकशे एकोणऐंशी आहेत ओल्ड प्लस न्यू मध्ये. ओके, सो गाईज, यामध्ये पहा, ओल्ड बी एच एम एस चे कॉलेजेस किती होते? बेचाळीस. तर त्या कॉलेज त्या कॉलेजेसमध्ये एकोणतीसच जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. किती? एकोणतीसच जागा. काही ठिकाणी शून्य आहेत, ते कॉलेज टाकायची गरज नाही आहे तुम्हाला. Okay, so new B H M S चे कॉलेज बारा ॲड झालेले आहेत, म्हणजेच या ठिकाणी सीट्स एकशे पन्नास झालेले आहेत ॲड, एकशे पन्नास म्हणजे सो टोटली एकशे एकोणऐंशी सीट्स राहिल्यात फक्त बी एच एम एस पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आपण काय पाहिलेलं आहे? बी एम एस चे कॉलेजेस, बी एच एम एस चे कॉलेजेस पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पाहिलेले आहेत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता तुम्हीच पहा कट ऑफ कसा राहील. ओके, सो गाईज, यानंतर पुढचा टॉपिक आहे पंधरा टक्के all India quota B M S B H M S second राऊंडचा cut off काय आलेला आहे आपण तो पाहणार आहोत. आणि लगेच तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला थोडक्यात सांगेल आणि त्याच्या वरी राहणार गाईज, कारण की सीट्स खूप कमी राहिलेले आहेत, विद्यार्थी वाढलेले आहेत, एक्सपेक्टेशन खूप आहेत विद्यार्थ्यांसाठी. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहा, बी एम एस सेकंड राऊंडचा कट ऑफ साधारणतः चार लाख त्र्याऐंशी हजार अठ्ठेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलं होतं. त्या विद्यार्थ्याचा स्कोर दोनशे शहाऐंशी होता. तर बी एम एस प्रायव्हेटसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ राहील तिसऱ्या राऊंडसाठी तीनशेच्या वरी, तीनशे पाच, तीनशे सात, तीनशे दहा असा कट ऑफ राहू शकतो. ओके, तिसऱ्या राऊंडला. ओके, यानंतर पुढचं आहे बी एच एम एस सेकंड राऊंडचा कट ऑफ पहा गाईज, आठ लाख सत्त्याण्णव हजार एकशे चौऱ्याण्णव ही ऑल इंडिया रँक आलेली होती. एकशे ऐंशी मार्काला कॉलेज भेटलं होतं विद्यार्थ्याला. तर तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड बी एच एम एसचा कट ऑफ एक साधारणतः दोनशे दहाच्या वरी राहू शकतो. किती? दोनशे दहाच्या वरी. ओके, कारण की एकशे एकोणऐंशीच जागा राहिलेत गाईज. ओके, सो तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ हा राहू शकतो एक्सपेक्टेड. समजलं तुम्हाला? आपण एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिलेला आहे. ओके, सो गाईज, सगळ्यात शेवटचं पहा, माय कॉलेज लिस्ट. आता मी जी कॉलेजची लिस्ट तयार केलेली आहे या कॉलेजच्या लिस्टमध्ये ओनली पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा बी एम एस साठी मी लिस्ट अशी तयार केलेली आहे. यामध्ये पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा, सेकंड राऊंडचा कट ऑफ मी त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक मेन्शन केलेली आहे ओपनच्या विद्यार्थ्याची, आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा जो की सेकंड राऊंडचा विद्यार्थी लागलेला आहे ती ऑल इंडिया रँक मेन्शन केलेली आहे. तुम्ही ऑल इंडिया रँक पाहून कॉलेजेस टाका आणि कॉलेज लिस्ट मी अशी तयार केलेली आहे, यामध्ये सीट मॅट्रिक्स तुम्हाला पाहायची गरज नाही, त्यामध्ये रिमेनिंग सीट्स मी दिलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी शून्य जागा आहेत त्या ठिकाणी सीट्स राहिलेल्या नाहीयेत. लिस्ट ही तुम्हाला आजच्या आज संध्याकाळी भेटून जाईल. पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी बी एम एस आणि बी एच एम एस साठी दोन्ही लिस्ट तुम्हाला संध्याकाळी सहा सातच्या नंतर भेटून जाईल. उद्या शेवटची तारीख आहे ऑप्शन फॉर्मसाठी, त्यामुळे मी लिस्ट तयार केलेली तुम्हाला संध्याकाळीच भेटेल, कारण की दुसरे काउन्सिलर माझी लिस्ट कॅरी फॉरवर्ड करत आहेत, त्यामुळे मी आजच्या संध्याकाळच्या डेटमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. ओके, सो गाईज, यानंतर पुढचं पहा, इफ पंधरा टक्के फर्स्ट राऊंड, आता सगळ्या सगळ्यात शेवटचं, आता समजा ज्या ज्या विद्यार्थ्यांना पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये पहिल्या किंवा सेकंड राऊंडला बी एम एस किंवा बी एच एम एसचं कॉलेज भेटलेलं आहे, ओके, फर्स्ट. सेकंड, काही विद्यार्थ्यांनी रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे. रिटेन्शन फॉर्म भर भरत नसतात पण कॉलेजनं तुमच्याकडून भरून घेतला आहे, it's okay, no problem. तुम्ही रिटेन्शन फॉर्म जरी भरला असेल तुम्ही रिटेन्शन फॉर्म जरी भरला असेल पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये पहिल्या किंवा सेकंड राऊंडला आणि तुमचा इंटरेस्ट असेल तिसऱ्या राऊंडला तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे बी एम एस किंवा बी एच एम एससाठी, नवीन कॉलेजसाठी किंवा ओल्ड कॉलेजसाठी किंवा टॉप कॉलेजसाठी, तर तुम्हाला जे कॉलेजेस पाहिजेत ते कॉलेज तुम्ही टाकू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. इन केस जर तुम्हाला कॉलेज अपग्रेड झालं तिसऱ्या राऊंडला, इन केस जर तुम्हाला कॉलेज तिसऱ्या राऊंडला अपग्रेड झालं तर तुमचं सेकंड राऊंडचं किंवा पहिल्या राऊंडचं जे कॉलेज राहील ते ऑटोमॅटिक रिमूव्ह होऊन जाईल. त्या ठिकाणचे डॉक्युमेंट्स आणि डी डी तुम्हाला जाऊन कलेक्ट करायचं आहे. त्या ठिकाणी इमिडिएटली तुमचं अगोदरच्या कॉलेजचं ॲडमिशन कॅन्सल होऊन जाईल जर तुम्हाला तिसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं तर. लक्षात, डॉक्युमेंट्स भेटतील, डी डी भेटेल, कुठल्याही प्रकारचा लॉस नाही होणार. फक्त तुम्हाला कॅन्सलेशन फॉर्म जो राहील त्याच्यासाठी तुम्हाला दीड हजार लागतील. लक्षात, समजलं? त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना बेटर कॉलेजसाठी प्रयत्न करायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी तेच कॉलेज टाकावे. आणि या हा तिसरा राऊंड आहे गाईज, तर ऑप्शन हे केअरफुली टाका. जर कॉलेज भेटलं तर तुम्हाला घ्यावं लागेल आणि जर नाही घेतलं तर तुमचे पन्नास हजार जप्त होतील. लक्षात, यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही क्युरीज वगैरे असतील तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला तेवीस तारखेला कॉल करा संध्याकाळी दुपारी, संध्याकाळी दुपारी, कारण की तोपर्यंत माझ्या सर्व विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंग मी करून बसेल. आलं लक्षात, समजलं? आणि इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा, काय अडचण नाही आहे, मी तुम्हाला त्या ठिकाणी देखील आन्सर देईल. व्हॉट्सअपला देखील विचारू शकतात. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.